दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री संत गजानन महाराज संस्थान डोणगावच्या वतीने चोवीसव्या वर्षी वार्षिक महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी एकावन्न क्विंटलचा महाप्रसादाचे आयोजन करून सर्व भक्तगणांना हे वाटप करण्यात आले. यावेळी डोणगाव व डोणगाव परिसरातील भक्तगण प्रसादासाठी येथे उपस्थित होते. तर या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, हे आपण बघू शकता. या ठिकाणी महिला सेवाधारी भक्तांना प्रसाद वाटप करताना आपण हे बघू शकता. तर यावेळी भक्तगणांनी आपण शिस्तबद्ध पद्धतीने प्रसाद घेताना दिसत आहेत, हे आपण बघू शकता. सर्व भक्तगण लाईनीमध्ये शिस्तबद्ध पद्धतीने प्रसाद घेत होते. तर यावेळी एकावन्न क्विंटल प्रसादाचे वाटप करण्यात आले, हे आपण बघू शकता. सर्व भक्तगणांना प्रसाद वाटप करताना सेवाधारी दिसत आहेत. दरवर्षी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते, तरी यावर्षीसुद्धा एकावन्न क्विंटलचे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, हे आपण बघू शकता. तर महाप्रसाद तयार करताना सेवाधारी दिसत आहेत. याबद्दल संस्थेचे विश्वस्त काय म्हटले?
सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री संत गजानन महाराज संस्था डोणगावच्या वतीनं चोवीसाव्या वर्षी हा श्री गजानन महाराजचा वार्षिक महोत्सव साजरा होत आहे. आणि या वार्षिक महोत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे नाम सप्त्यासोबतच रक्तदान शिबिर, रांगोळी स्पर्धा, दिंडी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, विशेष स्पर्धाचं सुद्धा आयोजन केले जाते. आणि आज यावर्षी मध्ये वीस नोव्हेंबरच्या दिवशी रक्त मतदान असल्यामुळं एक दिवस कार्यक्रम ठेवून बंद ठेवून मतदानासाठी सुद्धा जनजागृती करण्यात आली आणि आज या कार्यक्रमाची सांगता होत आहे. या सांगतेच्या निमित्तानं या ठिकाणी आज पन्नास क्विंटलचा महाप्रसाद या ठिकाणी केलेला आहे. हा महाप्रसाद वितरणासाठी त्यासोबत मा वार्षिक महोत्सवासाठी गजानन महाराज संस्थाचे सर्व सदस्य, त्यासोबत गावकऱ्यांनी, सर्व तरुण मंडळींनी, माता भगिनींनी फार मोठी या ठिकाणी मदत केलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा महोत्सव चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होत आहे. सर्व गावकऱ्यांचे प परिसरातील सर्व भाविकांचे फार मोठं सहकार्य यासाठी लाभलं. धन्यवाद. जय गजानन महाराज.